एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. हॉटेलमधून चेकआउट केल्यानंतर तरुण एकटाच बाहेर पडत होता. त्याने बस स्टँडवर जाण्यासाठी टॅक्सी मागवली. त्यावेळी त्याच्या हातात जड बॅग होती. ही बॅग तो गाडीत टाकत असतानाच हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना शंका आली आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार भोपाळमधील तरुणी शीतल कौशल तेरा मे रोजी हरियाणामधील विनोद ठाकूरसह हिमाचलमधील मनालीमध्ये फिरण्यासाठी आली होती. हॉटेल केडी विलामध्ये त्यांची रूम बुक केली होती. तीनशे दोन नंबर रूम तरुणीच्या नावावर बुक करण्यात आली होती. चेकआउट केल्यानंतर विनोद एकटाच बाहेर पडत होता. त्याने बस स्टँडवर जाण्यासाठी टॅक्सी मागवली. त्यावेळी त्याच्या हातात जड बॅग होती. ही बॅग तो गाडीत टाकत असताना हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना शंका आली. बॅग फार जड असल्याने त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हॉटेल कर्मचाऱ्यांनी यानंतर पोलिसांना फोन करून ही शंका सांगितली. आरोपीला पोलिसांनी बोलावल्याचं समजताच तेथून फरार झाला. पोलिसांना तात्काळ घटनास्थळी गाठलं. पोलिसांनी टॅक्सीत ठेवून बॅग उघडून पाहिली असता त्यात तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. हॉटेलमध्ये रूम बुक करताना तरुणीने जमा केलेल्या आधार कार्डच्या आधारे तिची ओळख पटवण्यात आली. दुसरीकडे फरार आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी नाकाबंदी लावली. रात्री उशिरा अखेर आरोपीला पकडण्यात आलं. तरुणीच्या तिच्याच मित्राने हॉटेलमध्ये हत्या केल्याने एकच खळबळ उडाली.